नर्मदे हर. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. आज माझी पहिली पायी नर्मदा परिक्रमा अनुभव कथन दोन हजार तेरा चौदा व तीर्थ महात्म्य वर्णन भाग पंचावन्नवा. त्यासाठी मी हरिभक्तीपरायण सौ सीमाताई नवनाथ महाराज आहेर, श्री क्षेत्र ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथून आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. नर्मदा परिक्रमा अनुभव कथन हा पंचावन्नवा भाग. रात्री ज्या शहपुरामध्ये मुक्काम केला त्या शहपुरामधलं राम मंदिर की ज्या राम मंदिरामध्ये अखंड रामचरित मानसचा पाठ चालू आहे आणि तिथे सदाव्रत होतं. आता तिथे बरीच व्यवस्था झालेली आहे आणि चांगली व्यवस्था झालेली आहे. परिक्रमावासियांना राहण्यासाठी सुद्धा सुंदर व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी रात्रीचा मुक्काम करून पहाटे आता तीन वाजताच उठलो. पहाटे उठून तिथेच समोर जो जी विहीर होती त्या विहिरीवर हँडपंप बसवलेला होता. तिथेच बाहेर स्नान केलं आणि स्नान झाल्यावर आरती पूजा करून आता माझ्या पतिदेवांनी सांगितलं, आपण किती लवकर निघालो तरी काही अडचण नाही. पण त्यांनी सांगितलं, चला आपण इथं गावाच्या थोडं बाहेर गेलं की आपल्याला एका ठिकाणी चहा घ्यायचा आहे. आता आम्हाला असं वाटलं की यांची मागच्या परिक्रमेतली ओळख असेल म्हणून म्हटले असतील. <clears throat> आम्ही सगळ्यांनी आमच्या बॅगा आवरून, बॅगा सगळ्यांनी आपापल्या पाठीवर घेऊन, काठी कमंडल हातात घेऊन आता नर्मदेहर म्हणून निघालो. आणि बाहेर आल्यावर ते जे दरवाजा आहे, तो जे गेट आहे ते उघडण्यासाठी आता कुणी उठलेलं नव्हतं. म्हणून नर्मदेहर म्हणून हाक मारू लागलो. मंदिरामध्ये रामचरित मानसचा पाठ चालू होता आणि बाहेर एक बाबाजी बसले होते. मग त्यांनी त्या माताजीला उठवलं आणि सांगितलं, हा लॉक उघडा, ह्या परिक्रमावासियांना बाहेर जायचं आहे. म्हणून त्यांनी लॉक उघडला. आता आम्ही बाहेर निघालो. गावातून गल्ली बोळातून आता पुन्हा काल जो रस्ता सोडला होता त्या रस्त्याला पुन्हा लागलो. आता इथून अमरकंटक, दिंडोरी ह्या गावांचे नावं या गावामध्ये दिसत होते. तेव्हा आणखी उत्साह आला. माझ्या पतिदेवाने सांगितलं की इथं जे किलोमीटर दाखवत आहेत त्याच्याहीपेक्षा कमी किलोमीटर आता अम अमरकंटक राहिलेला आहे. म्हणून खूप आनंद व्हायचा. अमरकंटक कसं असेल सांगतात, तिथे खूप उंचावरून नर्मदा मैया तिची धारा आहे, ती कपिल धारा. म्हणून हे सगळं पाहण्यासाठी एवढं मन उत्सुक होतं. तिथे माई की बगिया आहे, तिथे नर्मदा मैयाचे कुंड आहेत. म्हणून हे सगळं पाहण्यासाठी मन एवढं उत्सुक होतं, असं वाटायचं कधी अमरकंटकला जाणं होईल. पण आजच्या आज तर नव्हतं जाणं होणार, पण चालून चालूनच आपण एक दिवस अमरकंटकला जाणार आहोत हेही नक्की होतं. म्हणून तिथून निघालो आणि पुन्हा रस्त्याला लागल्यावर आता माझ्या पतिदेवांनी एक फोन केला आणि फोन केल्यावर दोन मुलं तिथे आले. ते म्हणजे ज्या मुलाच्या फोनवर फोन केला होता त्याचं नाव होतं गुड्डू आणि त्यांची आणि माझ्या पतिदेवाची रात्रीच ओळख झाली होती, पण मला माहिती नव्हतं. त्यांनी रात्री बोलता बोलता <clears throat> तिथे हे स्वयंपाक करत असता तेव्हा ते मंदिरात दर्शनाला आले होते आणि माझ्या पतिदेवांनी त्यांना सांगितलं की दर्शनाला येतात ना, असं परिक्रमावासियांची थोडी थोडी सेवाही करत जा, कारण सेवेचं खूप मोठं फळ असतं, खूप मोठं पुण्य असतं. आणि ज्या गोष्टी आपल्याला कळाल्या आपण दुसऱ्यांना अवश्य सांगितल्या पाहिजेत. म्हणून त्या मुलाला सांगितलं होतं, तर तो म्हटला पुढे माझं हॉटेल आहे, तुम्ही ना नक्की तिथं चहा घ्यायला या. म्हणून आम्ही तिथं त्याला फोन केला आणि फोन केल्यावर तो तिथे आला. लगेच त्यांनी चहा बनवला. आम्ही थोडा वेळ तिथं बसलो आणि त्यानेही पुन्हा सांगितलं, मी शिर्डीला येत असतो, शिर्डीला आल्यावर आता मी नक्की तुमच्याकडे येईल. आणि माताजीची रात्री दर्शन झालं नव्हतं, म्हणून बरं झालं आता दर्शन झालं. सांगितलं माताजी परत कधी आला तर नक्की आम्हाला फोन करत जा, मी इथं सेवा करायला आता माझी तयारी आहे. आणि मला महाराजांनी खूप समजावून सांगितलं, म्हणजेच माझ्या मनावर खूप बिंबवलं ते की सेवेचं महत्त्व. म्हणून माझी खूप इच्छा झालेली आहे, आता मी परिक्रमावासींची मी थोडी थोडी सेवा करायचो, पण आता आवर्जून करेल. माझ्याच्याने इथं मी खर्च करू शकलो नाही तर मी तिथं जाऊन तरी काहीतरी सेवा परिक्रमावासियांची करीन मंदिरामध्ये, अशी त्याला एक भावना निर्माण झाली. आणि तो खरोखर अजूनही तिथे सेवा करतोय. त्याला एव जेवढं शक्य होईल तेवढं तो सेवा करतो. म्हणून त्याच्याकडे चहा घेतला आणि नर्मदे हर म्हणून आता पुढे निघालो. तर पुढे एक हॉटेल होतं, अपना ढाबा म्हणून, उजव्या हाताला. तर त्या हॉटेलवाल्याने हाक मारले, आओ बाबाजी, कारण आता थोडं थोडं उजाडायलाच लागलेलं होतं, तसा अंधारच होता. म्हणून हाक मारली आणि आम्ही तिथे चहा घ्यायला गेलो. चहा वगैरे घेतला आणि आता तिथं बसल्यावर <clears throat> आता पुढे सगळा जंगलाचा रस्ता लागणार आहे, छोटे छोटे गावं लागणार आहे. माझ्या पतिदेवाने सांगितलं पुढे घाटही लागतो आणि एक नदी तर अशी आहे तू बघशील. कारण मला अगोदर काही गोष्टी सांगून ठेवायचे, म्हणजे मला आणखी पुढची उत्सुकता निर्माण होईल, त्याची आवड निर्माण होईल.
त्यांनी असे सांगितलं, एक नदी ना खूप लांबून दिसत राहती, खूप गोल गोल फिरलेली तुला दिसेल, म्हणून तो सावध राहा ती बघण्यासाठी. आता तर तिथून त्या हॉटेलवाल्याला सुद्धा नर्मदे हर म्हणून आम्ही तिथून चालायला लागलो. तर पुढे दोन तीन किलोमीटर अंतरावर करोंदी म्हणून गाव लागलं. आता सगळा घाट आहे, दोन्ही बाजूंनी निलगिरीचे अगदी छोटे छोटे म्हणजे डोक्या इतके उंचीचेच झाडं होते त्यावेळी. आता तुम्ही कधी गेलात तर खूप उंच झाडं झालेले आहेत ते, म्हणून ते डोक्या इतके उंचीचेच म्हणजे एक वर्षभरच झालेलं असेल ते झाडं लावून. दोन्ही बाजूने एवढे रांगेत सुंदर सरळ झाडं दिसायचे आणि बाकी जंगल होतं, डोंगर होता, चढ उतार होता, पण डांबरी रस्ता होता. म्हणून अशा रस्त्याने चालता चालता करोंदीच्या पुढे एक म्हणजे शहापुरापासून सात किलोमीटर अंतरावर बरगाव म्हणून गाव लागलं. आता त्या बरगावमध्ये गेल्यावर <clears throat> माझ्या पतिदेवाने सांगितलं की आता घाट सुरू होणार आहे, खूप उंच चढायचं आहे, म्हणून इथं पाणी वगैरे आपण थोडं भरून घेऊ. पाणी वगैरे भरून घेतलं आणि तिथून आता घाट सुरू झाला. आता पुढे आमठेरा म्हणून गाव लागलं आणि असं तीन तीन चार चार किलोमीटरवर छोटे छोटे गावं लागू लागले, पण पूर्ण जंगलच जंगल आणि पूर्ण घाटच घाट, कुठे गाव नाही, वस्ती नाही. पुढे गेल्यावर एक चार किलोमीटर पुन्हा बरझड म्हणून गाव लागलं. आता त्या बरझडला गेल्यावर अगदी मध्यभागी आहे ते घाटाच्या, तिकडं पुढे घाट आता उतरायला आणि इकडून घाट चढायला, म्हणजे घाटाचे एकदम मध्यभागी ते गाव आहे. तिथं थोडा वेळ बसलो सावलीला आणि असं वाटलं इथं काहीतरी चहा बिस्किट मिळालं तर बरं होईल. पण थोडंसं पुढं गेल्यावर एका माणसाने नवीनच हॉटेल सुरू केलं होतं. ते हॉटेल जास्त दिवस चाललंसुद्धा नाही, कारण दुसऱ्या परिक्रमेत गेल्यावर ते बंद पडलेलं होतं. त्याने नवीनच सुरू केलं होतं आणि जंगलात होतं, गावापासून बऱ्याच अंतरावर होतं. म्हणून तिथं चहा पाणी घेतलं, बिस्किट होते विकायला, बिस्किटही घेतले <clears throat> आणि आता पुन्हा चालू लागलो. तर पुढे पुन्हा आता त्या गावापासून खाली पूर्ण उतरायचंच होतं, तर चार किलोमीटरचा घाट नुसता उतरायला होता. चार किलोमीटर खाली उतरलो आणि उतरल्यावर खाली अमेरा म्हणून गाव लागलं. त्या अमेरा गावामध्ये गेल्यावर तिथे माझ्या पतिदेवांनी सांगितलं की इथे डाव्या हाताला एक घर आहे, तर ते नामदेव म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांच्या घरी मी मागच्या वेळी मुक्काम केला होता. तर त्यांनी माझी खूप सुविधा केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं परत आल्यावर या, म्हणून आम्ही तिथं चौकशी केली तर ती माताजी घरीच होती. त्या माताजीने सांगितलं, या ना बाबा, बरं झालं तुम्ही आला आणि माताजीला घेऊन आलात, तिला खूप आनंद झाला. मग आम्ही तिथे चहा पाणी घेतलं आणि आता पुन्हा चालायला लागलो.
आता पुढे एक डोंगरिया म्हणून गाव लागलं. आता पुन्हा घाटच आहे आणि घाटामधून डोंगरिया म्हणून छोटंसं गाव लागलं. त्या डोंगरियाच्या पुढे गेल्यावर अनारखेडी म्हणून एक गाव लागलं. त्या अनारखेडी गावाला असा कॉर्नर आहे. तो कॉर्नरच्या थोडं पुढं गेलं की पुढे एक धर्मशाळा आहे. ती धर्मशाळा एक चोबे म्हणून एक सर आहेत, तर त्या चोबे सरांनी ती बांधलेली आहे आणि त्यांची मुलींचं वसतिगृहसुद्धा तिथं शेजारीच आहे. डाव्या हाताला रोडच्या डाव्या बाजूला ती वसतिगृह आहे आणि उजव्या बाजूला त्यांनी ती धर्मशाळा आहे. आम्ही तिथं थोडा वेळ थांबलो, पण त्यावेळी तिथं काही त्यांची तशी सुविधा त्यांनी केलेली नव्हती, फक्त बांधकाम झालेलं होतं. मध्य प्रदेशचे काही परिक्रमावासी तिथं बसलेले होते, कारण त्यांच्याकडे सिधा सोबतच असतो म्हणून ते बनवून तिथं बनवत होते. आणि ती आश्रमशाळा म्हणजे ती मुलींचं वसतिगृह, खूप छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या खूप मुली तिथं शिकत आहेत, आदिवासी मुले. त्या धर्मशाळेमध्ये नंतर सुविधा त्यांनी सुरू केली. आता तिथे अन्नक्षेत्र चालवतात त्या शाळेमार्फतच, म्हणजेच जी वसतिगृह आहे तिथूनच स्वयंपाक या लोकांना तिथं नेऊन जेवू घातलं जातं. परिक्रमावासी जे थांबतील त्यांनी मुक्काम इथं करायचा आणि जेवायला त्या वसतिगृहामध्ये जायचं. अशी खूप सुंदर तिथं व्यवस्था आता चालू आहे. म्हणून ते बघितलं, तिथं थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा चालायला लागलो, कारण आता चढउतार होता तरीसुद्धा रस्ता खूप आवरत होता, खूप उत्साह वाटत होता. म्हणून त्या रस्त्याने पुढे सहा सात किलोमीटर चालून गेलो. आता जवळजवळ अकरा वाजलेले होते. अशावेळी एक विक्रमपुरा म्हणून गाव लागलं. त्या विक्रमपुराच्या गावात शे जाण्याच्या अगोदरच डाव्या हाताला खूप मोठा मंडप होता आणि असा मंडपाला पडदा लावलेला होता आणि मेन एक दरवाजा म्हणून मोठं गेट होतं. आणि अकरा वाजता ते तिथं श्रीमद भागवत कथा चालू होती. तर ती कथा नेमकं संपली होती आणि कथेचा विश्राम चालू होता, तेव्हाच आम्ही तिथे पोहोचलो. आम्ही आता त्या म मंडपाकडे आमची जायची काही तशी तयारी नव्हती. आम्ही सरळ रस्त्याने चालत होतो, पण आम्हाला लांबूनच त्या लोकांनी बघितलं आणि त्यांनी सांगितलं, अरे परिक्रमावासी येत आहेत. <clears throat> बाकीचे लोक लगेच समोर आले आणि म्हटले, आओ बाबाजी, आओ बाबाजी. आम्हाला वाटलं चहा पाण्याला बोलवत असतील, पण ते म्हटले, अरे प्रसाद घ्या, इथं श्रीमद भागवत कथा चालू आहे आणि तुम्ही थांबत असाल तर थांबासुद्धा, अजून दोन तीन दिवस कथा आहे. आता दोन तीन दिवस तर नाही थांबणार, पण जेवण होईपर्यंत थांबव. म्हणून त्यांनी जेवायला वाढलं. आता सुंदर गोडधोड <clears throat> बुंदी वगैरे, चपाती भाजी असं तिथला प्रसाद होता. जेवण वगैरे झालं आणि एवढा आनंद वाटला की आता आपला वेळ गेलेला नाही वायाला, म्हणजे आपण आणखी चालू शकतो. त्या लोकांनी तसा खूप आग्रह केला, कारण जिथं काही कथा चालू असेल, सप्ताह चालू असेल त्या ठिकाणी परिक्रमावासियांचा खूप आदर केला जातो आणि परिक्रमावासी म्हणजे प्रत्यक्ष मैयाच आली असं समजतात आणि असं असतंच. म्हणून त्या लोकांनाही सुद्धा आम्ही आल्यावर इतका आनंद झाला, म्हणून त्यांनी आम्हाला जीव वगैरे घातला आणि सांगितलं आता विश्राम करा इथे. पण आम्हाला काही विश्रामाची गरज वाटत नव्हती. नर्मदा मैया जोपर्यंत चालवती तोपर्यंत चालतच राहायचं. म्हणून त्या ठिकाणी येऊन त्या सगळ्यांना नर्मदेहर करून तिथून पुढे निघालो. आणि पुढे आता पुणे घाट चालू झाला, कारण घाटाची काही कमीच नव्हती. सगळा रस्ता डोंगरातून आणि जंगलातूनच होता. म्हणून त्या घाटाने पुन्हा चालू लागलो. तर पुढे एक छोटंसं गाव लागलं, गणेशपुरा म्हणून. पुढे एक नुणखान म्हणून गाव लागलं. आता या गावामध्ये फक्त पाणीच भेटणार. पुढे एक धनपुरी म्हणून गाव लागलं, धनगाव म्हणून. आणि आता संध्याकाळी म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान शहापूर म्हणून गावामध्ये पोहोचलो. शहापूर म्हणजे असं आहे, आता हे तीन शहापुरा आहेत. पहिलं शहपुरा, दुसरंही शहपुरा आणि तिसरं शहापूर. म्हणजे शला पुढच्या शह तिसऱ्या नंबरच्या शहापूरला काना आहे, शला काना आहे, एवढाच फरक आहे, दुसरा काहीच फरक नाही आहे. म्हणून या शहपुरापासून त्या शहापुरापर्यंत दिवसभरचा प्रवास झाला. माझ्या पतिदेवांनी सांगितलं की या शहापुरामध्ये गावात गावाच्या अलीकडेच उजव्या हाताला एक मंदिर आहे, आश्रम आहे. मग आम्ही त्या धोरणाने तिथं चाललो होतो, पण तिथे कळलं की तिथले बाबाजी तिथं नाही आहेत म्हणून. आणि सगळं आता उघड्यावर आहे, आश्रमाची जी चावी आहे ती बाबासोबत घेऊन गेलेले आहेत. म्हणून जे ठिकाण आहे, जो सभामंडप आहे, तिथे त्याला भिंती वगैरे नाही आहे आणि सदाव्रत देईल कुणी, पण इथं सगळं उघड्यावरच आहे. म्हणून आम्ही तिथे थांबलो नाही. तर पुढे गावात कुठे व्यवस्था होती का म्हणून चौकशी केली, तर लोकांनी सांगितलं हो, <clears throat> पुढं जा, पुढे एक नदी लागेल आणि त्या नदीच्या पलीकडूनच उजव्या हाताला लगेच एक गृहस्थी आहेत, तर ते परिक्रमावासियांची सेवा करतात, तिथं तुम्ही जाऊन विचारा आणि तिथं थांबू शकता. म्हणून आम्ही आणखी एक किलोमीटर चालून गेलो. पुढे एक नदी लागली, मोठा कॉर्नर होता आणि तिथे उजव्या हाताला चौकशी केली तर ती माताजी आली आणि त्या माताजीने सांगितलं, आओ बाबाजी, आओ आओ गुरुदेव. त्यांना तर एवढा आनंद झाला. आणि आता त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी सांगितलं मुक्काम करणार आहात ना, थांबणार आहात? अरे माताजी पण परिक्रमेमध्ये आहेत, त्यांना एवढा आनंद झाला. लगेच आम्हाला एक हॉल त्यांनी उघडून दिला, सांगितलं इथं चांगला विश्राम करा. पण ती तिने सांगितलं की मी कुणासाठी स्वयंपाक बनवत नाही, कारण <clears throat> कुणाला चालतं कुणाला नाही चालतं चालतं म्हणून मी कधी स्वयंपाक बनवत नाही, मी सदाव्रत देते आणि कुणाची इच्छा असेल तर बनवते, पण आज माझी परिस्थिती तशी नाही, मला खूप त्रास होतो आहे आणि आज तुम्ही बनवा, कारण मला माहिती आहे महाराष्ट्रातले लोक बनवत नाही आहे, ते बना बनाया पाते. तिने सांगितलं एक परिक्रमावासी महाराष्ट्रातला असा आला होता, बिचारा एकटा दिवसभर चालला आणि संध्याकाळी इथं आठ वाजता आला मुक्कामी. आल्यावर मी त्यांना जेवायचं विचारलं तर ते म्हटले जेवलो नाही. मग मी म्हटलं बनवा, ते म्हटले नाही मी बनव बनवणार नाही, तुमच्याकडे असेल तर द्या, नसेल तर मी तसाच झोपतो. म्हणून मी विचार केला की यांना उपाशी कसं झोपू द्यायचं, तर <clears throat> मी स्वयंपाक बनवलेला जो होता त्याच्यामधलंच त्यांना थोडं दिलं आणि त्यांनी सांगितलं आमच्या महाराष्ट्रातले लोकांना बनवायचा कंटाळा करतात. तिने सांगितलं तेव्हापासून ती म्हटली मा मी असं महाराष्ट्रातल्या लोकांसाठी थोडा जास्त स्वयंपाक बनवून ठेवते की कोणी जर अचानक आलं तर त्यांना जेवायला देता येईल. आणि त्यावेळी ती बनवत नव्हती, पण आम्ही दुसऱ्या परिक्रमेमध्ये दुपारच्या वेळी तिथं गेलो होतो, तर तिने आता अन्नक्षेत्र सुरू केलं होतं. ती म्हणे की मला असं वाटायला लागलं की परिक्रमावासियांना त्रासच नको, म्हणून जे कोहळं असतं ना कोहळं, तर त्या कोहळ्याची भाजी केली होती तिने दुसऱ्या परिक्रमेमध्ये. आणि तिसऱ्या परिक्रमेमध्ये सुद्धा आम्ही तिथं मुक्काम केला होता, तेव्हासुद्धा तिने ती बनवूनच देते, आता बनवतेच. म्हणून पहिल्या परिक्रमेमध्ये तिने सांगितलं हे घ्या, पीठ घ्या, लागत असेल तांदूळ घ्या, डाळ घ्या, जे लागतं ते घ्या, बनवा मस्त, बाहेर चूल आहे. आता सरपणही तिने दिलं. आम्ही ती चूल होती त्या चुलीवर स्वयंपाक सुरू केला. माझ्या पतिदेवाने पीठ मळून दिलं आणि आता मी रोट्या बनवल्या. तिथे आणखी दोन मध्य प्रदेशचे परिक्रमावासी होते, ते म्हटले आपण एकत्रच बनवू, कारण मध्य प्रदेशचे लोकं महाराष्ट्रातल्या लोकांना एवढं त्यांच्यात मिसळून घेत नाही आहेत आणि असं कधी कधीच घडतं की ते आपल्याला मिसळून घेतात, म्हणून ते म्हटले आपण एकत्र बनवू. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी भाजी बनवली आणि मी चपात्या बनवल्या. स्वयंपाक झाल्यावर ती माताजी आमच्याजवळ येऊन बसली. आता आम्ही आरती पूजा केली आणि स्वयंपाक बनवून आत आणून ठेवला. आरती पूजा झाल्यावर ती गप्पा मारत बसली. तर ती म्हटली, ती तिचा अनुभव सांगत होती. ती म्हणत होती मी कधीच मैयाला कधीच स्पर्श करत नाही, म्हणजे मैयामध्ये मी कधीच पाय बुडवत नाही. त्याच्यामुळे मला जसं कळायला लागलं की नर्मदा मैया ही सामान्य नाही आहे, खूप महान आहे, तेव्हापासून मी नर्मदा मैयेमध्ये कधीच स्नान केलं नाही.
नर्मदा मैयाला फक्त मी जाते कधी तर गेल्यावर फक्त नर्मदा मैयाला पाहत राहते की मैयाच्या दर्शनामध्येच खूप पुण्य आहे आणि मैयाला लात मारायची नाही अशी तिची एक भावना. ज्याचा त्याचा भाव वेगवेगळा असू शकतो. तिचा भाव की मैयाला लात मारायची नाही म्हणून ती मैय्यात स्नान करत नव्हती. तिने सांगितलं, तिने तिच्या जीवनामधला आणखी एक असा अनुभव सांगितला, जरा कटू आहे, पण तिने सांगितलं की मी एक दिवस म्हणजे मी तेव्हा सेवा करत नव्हते म्हणे, आणि सेवा करत नव्हते परिक्रमावासियांची, तेव्हा दोन बाबा आले आणि त्यांना इथं यायला अंधार पडला, दिवस मावळला होता, अंधार पडला होता, त्यांना पुढे जाणंही शक्य नव्हतं म्हणून ते इथं थांबले. त्यांनी विचारलं त्यांनी विचारलं थांबू का मुक्कामाला? मी म्हटलं थांबा, म्हणून ते इथं थांबले आणि स्वयंपाक बनवायचा, पण ते झोपले. आणि ते झोपल्यावर मी त्यांना म्हटलं बाबा बनवता का? ते म्हटले नाही नाही, आम्हाला आम्ही खूप थकलेलो आहोत, आमची इच्छाच नाही बनवायची. म्हणून मला असा राग आला त्यांचा आणि असं मी खूप त्यांचा रागराग केला. स्वयंपाक बनवला, पण खूप मनात अशी माझी अशी इच्छा होती की मी उगाच यांना बनवू राहिले आणि ही माझी काय भोवती कटकट आली असं काहीतरी विचार करत होते मी. पण असं झालं, नर्मदा मैयासुद्धा बघा, मी नर्मदा मैयाचा तेव्हा चमत्कार पाहिला. मी स्वयंपाक बनवला आणि तिथं घेऊन गेले, ते जिथं झोपलेले होते अंगणामध्ये त्या लोकांजवळ स्वयंपाक बनवून घेऊन गेले त्यांच्यासाठी. तर तिथं ते तोपर्यंत त्यांना कुणीतरी जेवू घातलं होतं आणि ते दोघं झोपले होते. मी त्यांना उठवलं, बाबाजी उठा जेवायला. ते म्हटले माताजी आम्हाला आत्ताच एका माताजीने इथं स्वयंपाक आणून दिला, आम्ही दोघं जेवलोसुद्धा आणि आता आम्ही झोपलोसुद्धा. अरे त्यावेळी तिला ती म्हटली मला इतकं वाईट वाटलं, मी नर्मदा मैयाची तेव्हाच माफी मागितली आणि तेव्हापासून ठरवलं की आजपासून परिक्रमावासियांची कधीच अवहेलना करायची नाही. अनुभव प्रत्येकाला येत असतात कारण आणि ती सांग तिने सांगितलं तुम्ही सगळ्यांना ही गोष्ट सांगत जा, माझ्यावरचं पाप कमी होईल. तुम्ही ही सगळं आणि मीही माझ्या तोंडाने प्रत्येक परिक्रमावासियांना सांगते की माझ्याकडून अशी चूक घडली होती. आणि त्यांनी एक एक मोठा हॉलसुद्धा बांधलेला आहे, कारण त्यांचा एक मुलगा नववीच्या वर्गामध्ये शिकत होता आणि पाऊस आला, वारं खूप वारं वादळ आलं आणि त्या वादळामध्ये तो सायकलवर शाळेतून घरी येत होता, तर त्याच्या अंगावरती विजेचा खांब पडला आणि विजेचा शॉक बसून तो मुलगा वारला. म्हणून ती खूप दुःखी होती आणि त्या दुःखामध्येच तिच्या पतिदेवाने सांगितलं, तसं त्यांना शासनाकडून काही मदत मिळाली तर तिच्या पतिदेवाने सांगितलं आपण ही खर्च करायची नाही, तुला मैयाचा एवढा अनुभव आहे ना, आपण याच्यासाठी परिक्रमावासियांना राहण्यासाठी हॉल बनवू आणि तू अन्नक्षेत्र चालव, म्हणजे तुला समाधान मिळेल, तुझ्या मुलालाही तिथे शांती मिळेल आणि तुला समाधान मिळेल, तुझा वेळही वायाला जाणार नाही आणि तू दुःख करीत बसायला तुला वेळ मिळणार नाही. म्हणून तिने तिथे जो हॉल बांधलेला आहे, जाल कधी तर ते सेवा करतात. खूप मोठा हॉल आहे आणि त्या परिक्रमावासियांसाठीच आहे तो. तिथे फक्त नर्मदा मैयाचा एक फोटो आहे, बाकी तिथे तिचं कोणतंच सामान नाही. सगळं हे परिक्रमावासियांसाठी आहे की माझ्या मुलाच्या नावाने हे जे मिळालं ते परिक्रमावासियांसाठी, मैयासाठी. म्हणून ती अन्नक्षेत्र चालवते, स्वयंपाकामध्ये वेळ घालवते, म्हणजे तिला विचार करायला, त्या मुलाचं दुःख करायला तिला वेळ भेटत नाही. आणि ती सांगते आता मैयामुळे स्वतःच्या दुःखातून सावरण्याची मला खूप शक्ती मिळाली. म्हणून ती परिक्रमावासियांची सेवा करण्यामध्ये तिला आता खूप आनंद वाटतो आणि त्याच्यामध्येच तिचा वेळ जातो. असा अनुभव कुणाला ना कुणाला अनुभव जो असतो तो आपणही दुसऱ्यांना सांगितला <clears throat> तर आपल्यासमोर काही काही ना काही दुःख असतंच, तर आपलं दुःखसुद्धा हलकं होत असतं. आपल्याला वाटतं अरे त्यांच्यावर इतकं दुःख आहे तरी ते देवाला विसरत नाही, मग आपलं तर थोडंच आहे. दुसऱ्यांचं दुःख पाहिलं की आपलं दुःख वजा होत असतं. म्हणून आपण आपले अनुभव, परमार्थातले अनुभव हे नेहमी दुसऱ्यांना सांगितले पाहिजेत. जे सांगायसारखेच नाही, खूपच देवाने आपल्याला अगदी जवळ येऊन सांगितलेले आहे ते नसतील, पण जे लौकिकातले असतील किंवा जे जे अनुभव सांगितल्यामुळे दुसऱ्यांचं जीवन मन परिवर्तन होत असेल तर ते सांगायला हरकत नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या शहापूरमध्ये आम्ही तिथे थांबलो. स्वयंपाक वगैरे बनवलेला होता, असंच बोलत असते. म्हणून त्या ठिकाणी माताजीसोबत गप्पा मारून झाल्या आणि नंतर आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यावर आता माताजीने सांगितलं विश्राम करा, इथे शेजारी म्हणजे आहे, तुम्हाला स्नानासाठी तुम्ही तिथून स्नान करू शकता हँडपंपवरती. तुमची इच्छा असेल नदीमध्ये करायचं तर नदीलाही पाणी खूप खळखळ वाहत आहे, तुम्हाला जिथे इच्छा असेल तिथे स्नान करा, मी सकाळी तुमच्यासाठी चहा बनवेल, म्हणून आता मी जाते. म्हणून ती गेली. वरच्या बाजूला तिचं घर आहे. ती विश्रामासाठी नर्मदे हर म्हणून निघून गेली. आम्हीसुद्धा आम्ही सगळेजण म्हणजे ते तिघंजण परिक्रमावासी आणि आम्ही चौघेजणं असे पाच सात जणं सगळे एकमेकांना नर्मदे हर म्हणून आजचा विश्राम याच ठिकाणी होतो आहे. म्हणून इथेच थांबते. नर्मदे हर.